सद्गुरू साईनाथांचं दर्शन घेऊन शहरात रॅलीच्या माध्यमातून shirdi शहरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार घालून छावा क्रांतीवीर सेनेच्या shirdi येथे होणाऱ्या पदाधिकारी मेळाव्याला सुरुवात केली. sai palkhi निवारा shirdi या ठिकाणी आज छावा क्रांतीवीर सेनेच्या 4 दिवसीय दौऱ्याची सांगता मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. आज shirdi येथे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर जिल्हा विभागीय पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला प्रदेश महासचिव शिवाजीराजे मोरे, युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, राज्य उपाध्यक्ष सुभाषभाऊ गायकर, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष मनोरमाताई पाटील, IT प्रदेश संपर्क प्रमुख वैभव दळवी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष महिला आघाडी संगीताताई सूर्यवंशी, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप राऊत, महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष जयश्रीताई वाकचौरे, नाशिक जिल्हा प्रमुख ग्रामीण नवनाथ वैराळ, जिल्हा सरचिटणीस सागर शेजवळ, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख गिरीश आहेर, युवक जिल्हा उपाध्यक्ष करण शिंदे, महिला आघाडी नाशिक जिल्हा प्रमुख साधनाताई गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. ही मीटिंग यशस्वी करण्यासाठी जिल्हाप्रमुख अविनाश शिंदे, शिवाजीराजे चौधरी, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी नानकजी सावंत्रे, सुभाष उपाध्ये, शुभम शिंदे, आकाश गाडे, संदीप वाघ, राहुल शिंदे, तुषार बाराते, युवक आघाडी उपजिल्हा प्रमुख प्रशांत सूर्यवंशी, जिल्हा संपर्क प्रमुख रेखाताई पाटील, जिल्हा सचिव सविताताई वाघ, रुपालीताई काकडे, निर्मलाताई नारखेडे सूर्यवंशी, गणेश शिंदे, बाबासाहेब माडेकर, अतुल चौधरी, विजू साळवे, शंकर डांगे, बबलू साळुंखे आदींसह सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.